गाडी नंबर पाहिजे आपल्याला ना.
पूर्ण तिथपर्यंत व्हिडिओ काढत होतो. हा ना, हा हा लांब.
काय धावायचे थांब ना, बरोबर लवड्यांना उडवतात हे लोक आपल्याला. बेंचवर किती आहे का?
हो हो साहेब, पहिलाच एवढं प्रकरण झालंय, तुम्ही दारू परत घेऊन चाललाय इतकी वरती, चांगलं वाटतं का? हा हो.
का बोला.
अहो आता तुम्ही एवढं प्रकरण झालंय कुर्ल्याचं, मग तुम्ही दारू परत तुम्ही पियाले वाटतं.
हो बरोबर. नाही अहो, मी आता घेऊन चाललो.
अहो पियाले तुम्ही.
गणपती शपथ पाहिजे.
अहो काय गणपती शपथ बोलताय?
पाहिजे वास घ्या.
अहो आज घ्या, तुमचा चेहरा बघा. आता दारू घेऊन आले तुम्ही वाईन शॉप वरून.
हा
चला मेडिकल करा तुमची.
असं
चला हे गाडीचा नंबर घे रे. चला या खाली या.
काय बाबा.
हो दरवाजा बंद करू नका, चला नाही तर पोलीस स्टेशनला घेऊन जातो तुम्हाला आता. चला, तुम्हाला तर चालायची शुद्ध नाही, काय करताय?
अहो चला बाबा.
चला गाडीचा नंबर घे. दारू प्यायले हो,
चला, त्याला पण घे ना, त्याला पण घे.
अहो नाही ना बाबा.
यांचा पण घे, यांचा पण घ्या. इथे इथे खाली तुम्हाला आताच माहित होतं बसमध्ये आपलं काय झालंय.
अहो, आम्ही काय, मी त्यांना बोललो नका उतरा, माझ्या आता काय, तो उतरून स्वतःच गेला, तो स्वतः उतरून गेला.
हा तुमची बस इथं थांबवायची जागा आहे का? स्टॉप आहे का?
अहो मी साहेब त्यांना बोललो नका उतरू, तो स्वतः उतरून गेला.
हा तुम्ही परत कसं काय काय केलंय?
मी
अहो तसं नाही, पण तुम्ही दारू प्यायले की हा बघा हो शपथ बिपत.
नाही, तुमच्या कधी तिकीट नाही काढलं की तुम्ही माणसांना शिव्या देतात, बरोबर?
हा
अहो साहेब,
माणसांना तुम्ही शिव्या देतात.
तो स्वतः गेला, मी नाही त्याला हे केलं.
हा.
हो मी त्याला बोललो नको जाऊ, मला खरंच शपथ माहित नाही त्याचं काय.
अहो पण बस थांबवायची जागा ही. तुम्ही आता दारू आणायला गेले वाईन शॉप मधून, व्हिडिओ काढले आम्ही.
मी पाठी बसलो होतो,
अहो पण तुम्ही आता परमनंट कॉन्ट्रॅक्टर मध्येच आहे ना तुम्ही?
मी हिशोब करत होतो, त्याला मी बोललो कशाला थांबवते बस.
तुम्ही गाडी थांबवली का? आता तुम्हाला कालचं कुर्ल्याचं प्रकरण माहिती आहे, मी स्वतः होतो तिकडे.
ए सरक.
अरे माझा त्याच्यात काय माहिती, माझा हिशोब करत होतो बाहेर.
अहो, पण तुम्ही सांगायला पाहिजे ना, तुम्ही मानताय, तुम्हाला कळत नाही लोकांचा जीव.
ऐकून घ्या, मला माहिती नाही, मी पियालो ठीक आहे, पण हे आपली नाही, मी खरं बोलतो.
अरे पण तू गाडी पिऊन कशाला गाडी चालवतोय तू? काय उद्या काय झालं तर?
नाही, मला हो ते तर झालं, पण हे आपलं नाही.
मग तू जाशील तर जाशील, प्रवासी मरतील, कोणाला ठोकशील.
पण नाही, पण आपलं नाही, आहे ते आहे, आपलं नाही.
ठीक आहे, हरकत ठीक आहे, त्याला हरकत नाही. आपण हे करा, साहेबांना फोन करा, बोलूया. कंट्रोलला मग.
हे म्हणजे ते इलेक्शनवाले.